महेश चौधरी यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. खाकी वर्दीतही माणुसकी असते. आपल्या संरक्षणासाठी पोलीस अहोरात्र मेहनत घेतात. पोलीस जनतेचे मित्र तर गुन्हेगारांचे कर्दनकाळ असतात. पोलिसांनाही भावना असतात. या हेतूने राजस्थानी विप्र संघटनेचे अध्यक्ष विनोद शर्मा यांनी बाजारपेठ पोलीस स्टेशनला कार्यरत असलेले पोलीस कर्मचारी महेश चौधरी यांचा वाढदिवस साजरा केला. भुसावळ शहरातील लक्ष्मी चौकातील शिवमंडळ येथे उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शिवमंडळ लक्ष्मी चौक मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
पदाधिकारी आणि शिवमंडळातर्फे गांधी चौक बाजारपेठ पोलीस चौकीचे पोलीस मित्र आणि आमचे दिलदार मित्र श्री महेश भाऊ चौधरी यांना सगळ्यांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि सगळ्यांतर्फे देवाला अशी विनंती करतो की आमच्या मित्रांचं जे जीवन आहे ते निरोगी राहो आणि शेवटपर्यंत ते आनंदीमय राहो. धन्यवाद. या महेश भाऊ. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. आए बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Mahesh Dada, happy birthday to you.
आज जगदंबा कृपेने आज जगदंबे माझा वाढदिवस. माझ्या वाढदिवसानिमित्त माझा सत्कार करण्यात आला. माननीय मित्र विनोद शर्माजी, अजय चौरसिया, टिप्पू टिप्पू ठाकूर, संजय ठाकूर, आदित्य शर्मा वगैरे सर्व मित्र, शिवमंडळाचा मित्र परिवार यांचा मी खूप खूप आभारी आहे. असंच पुन्हा पोलीस खात्याचे प्रेम करा असं मी त्यांना आवाहनही करेल. बस, दोन शब्द बोलू महेश, दोन शब्द संपवतो.
बहुत बड़ी बात है, बहुत बड़ी बात है. इतना ही बोल दिया आपने, हमारे शब्दों को मान रखते हुए.